माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे हस्ते पोलीस महासंचालक पदक विजेते पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदारांचा सत्कार. महाराष्ट्र पोलीस विभागात विविध प्रकारच्या वर्गांमध्ये, प्रवर्गांमध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि उल्लेखनीय प्रशंसनीय सेवेबद्दल माननीय पोलीस महासंचालक यांचे सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन प्रदान करण्यात आले. 1 मे 2024च्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्तालय नाशिक शहर पोलीस दलातील एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, तीन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, 15 पोलीस हवालदार, दोन पोलीस अंमलदार तसेच मध्यवर्ती कारागृहातील एक पोलीस उपअधीक्षक व एक पोलीस हवालदार असे एकूण 24 पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आपले सेवा कालावधीत विविध ठिकाणी केलेल्या उल्लेखनीय कामकाजाबद्दल माननीय पोलीस महासंचालक यांचं पदक देऊन घोषित करण्यात आलं आहे. माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाखाली 1 मे 2024 रोजी पोलीस आयुक्त कार्यालयात प्रांगणात पोलीस महासंचालक पदक विजेते पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. माननीय पोलीस आयुक्त, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक शहर पोलीस दलातील तसेच मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड येथील अधिकारी व अंमलदार यांचा पुष्पगुच्छ, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर पोलीस दलातील जास्तीत जास्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांना माननीय पोलीस महासंचालक यांचं पदक घोषित झाल्यानं सर्वांना शुभेच्छा देऊन पदक विजेते अधिकारी व अंमलदार यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस दलातील व इतर अधिकारी अंमलदार यांना प्रेरणा मिळेल असे सूतोवाच केले. माननीय पोलीस महासंचालक पदक विजेते पोलीस अधिकारी व अंमलदार नाशिक शहर. पोलीस अधिकारी अंमलदार यांचं नाव व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे नाव. पोलीस अधिकारी अंमलदार यांचे नाव: पोलीस निरीक्षक प्रकाश वसंतराव पवार, पोलीस उपनिरीक्षक नारायणगिरी दगुगीर गोसावी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय संतू लभडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय वियज यशवंत कडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ललित कुमार संभाजी केदारे, पोलीस हवालदार बाळासाहेब कारभारी मुर्तडक, पोलीस हवालदार सुरेश साहेबराव सोनोने, पोलीस हवालदार आशा श्रावण सोनोने. पोलीस अधिकारी व अंमलदार यांची नावे: पोलीस हवालदार शरद तानाजी आहेर, पोलीस हवालदार अनिल गणपत लोंढे, पोलीस हवालदार नंदकुमार सूर्यभान नांदुर्डीकर, पोलीस हवालदार दत्तात्रय कारभारी खैरे, पोलीस हवालदार महेश वसंत साळुंके, पोलीस हवालदार कैलास पंढरीनाथ महाले, पोलीस हवालदार किशोर संभाजी ठाकूर, पोलीस हवालदार महेश तुकाराम नांदुर्डीकर, पोलीस हवालदार काशीनाथ रघुनाथ बागुल, पोलीस हवालदार मनोहर दत्तू नगरे, पोलीस हवालदार चंद्रकांत नामदेव गवळी, पोलीस हवालदार विशाल दिनकर काठे, पोलीस अंमलदार श्रीकांत भाऊसाहेब करपे, पोलीस अंमलदार विशाल जयवंतराव जोशी. मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड नेमणुकीचे पदक विजेते सचिन विठ्ठल चिकणे, उपअधीक्षक किरण दत्तात्रय पाटील, हवालदार. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मराज बांगर यांनी करून माननीय डॉक्टर सीताराम कोल्हे, गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी कार्यक्रमाचे आभार मानले आहे. सत्कार समारंभ कार्यक्रमात संदीप कर्णिक साहेब, प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 चंद्रकांत खांडवी, पोलीस उप आयुक्त मुख्यालय, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी तसेच पोलीस महासंचालक पदक विजेते तसेच त्यांचे कुटुंबीय व इतर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे कार्यक्रमास उपस्थित होते.